दिनांक 7 नोव्हेंबर 1875 हा दिवस भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनाच्या दृष्टीनं बराच महत्त्वाचा आहे. या दिवशी ज्या गीताची निर्मिती झाली त्याने कित्येक क्रांतिकारकांना प्रेरणा मिळाली. स्वातंत्र्याच्या आंदोलनात हेच प्रमुख गीत बनलं. Arvind Ghosh, Swami Vivekananda आंपासून अनेक जणांनी या गीतापासून प्रेरणा घेतली. हेच गीत म्हणत अनेक जण फासावर गेले. आज याच गीताच्या लेखनाला 150 वर्ष पूर्ण होत असल्यानं या गीताच्या निर्मितीमागील काही रंजक किस्से आपण पाहूया. ते गीत म्हणजे वंदे मातरम. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं हे गीत कसं स्वातंत्र्य चळवळीचं प्रमुख गीत बनलं आणि त्याची निर्मिती कथा नेमकी काय आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. आता सुरुवातीला वंदे मातरमची निर्मिती कशी झाली हे तर पाहूच, पण त्याआधी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक सशस्त्र विद्रोह जाणून घेऊया. तो विद्रोह म्हणजे संन्याशांचा उठाव. साधारणतः 1763 ते 1780च्या काळात संन्यासी आणि फकीरांनी उठाव केला. शेतकऱ्यांचा देखील मोठा पाठिंबा या उठावाला मिळाला होता. आजच्या बंगाल आणि बिहार या भागात या उठावाचं केंद्रबिंदू होतं. आता या उठावाचं वर्णन एका महत्त्वाच्या साहित्यकृतीत दिसून येतं. ती साहित्यकृती म्हणजे आनंदमठ. ही एक कादंबरी संन्याशांच्या उठावाचं वर्णन करते. याच कादंबरीनुसार पाहायचं झाल्यास बंगालमध्ये मोठा दुष्काळ पडलेला. त्यावेळी बंगालचे तत्कालीन राज्यकर्ते असलेले नवाब हे ईस्ट इंडिया कंपनीशी युती करण्यात गुंतलेले होते. याचा विरोध करत तिथल्या भिक्षूंनी आंदोलन सुरू केलं. त्यातील कादंबरीचा नायक महेंद्रसिंह आपल्या पत्नी आणि मुलींसह गाव सोडून शहरासाठी निघतो, पण वाटेत त्यांच्यापासून विभक्त होतो. त्याला लुटारू समजून इंग्रज सैनिक एक संन्यासी भावानंदासह पकडतात. मात्र भावानंदाच्या साथीदारांच्या मदतीने दोघांचीही लवकरच सुटका होते. आता भावानंद पुढे चाललाय आणि महेंद्रसिंग त्यांच्या मागे मागे चाललाय. अशा स्थितीत भावानंद गाणं म्हणू लागतात. ते गाणं म्हणजे वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत. बंकिमचंद्र चॅटर्जी हे शासकीय सेवेत होते. कामाप्रती एकदम प्रामाणिक असा त्यांचा स्वभाव. त्यामुळं कामाची वेळ झाली तरी ते ऑफिसमध्ये बसत. या वेळात ते लेखन करायचे. याच काळात त्यांनी आनंदमठ कादंबरीचं लेखन पूर्ण केल्याचं सांगितलं जातं. आता हे लेखन पूर्ण झाल्यानंतर प्रकाशितही करण्यात आलं. मात्र ब्रिटिश अधिकाऱ्यांना संशय आला. त्यांना हे लेखन संन्याशांच्या उठावांशी मिळतं जुळतं असल्याचं वाटलं. त्यांनी चौकशी देखील केली. मात्र चौकशीत त्यात असं काही नाही आहे असं त्यांना आढळलं. जेव्हा चौकशी झाली तेव्हा चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्याने ऐतिहासिक कादंबरी म्हणून यात काही आक्षेपार्ह नसल्याचं सांगितलं. तर अशा या आनंदमठ या कादंबरीत असलेल्या वंदे मातरम या गीताच्या निर्मितीचा एक किस्सा सांगितला जातो. तर त्याचं झालं असं की बंगदर्शन या अंकात बंकिमचंद्र चॅटर्जी कामाला होते. संपादनाच्या कामात त्यांची महत्त्वाची भूमिका असायची. असं असताना एके दिवशी अंकाचं संपादन सुरू होतं. सगळी माहिती लावून झाल्यावर काही जागा उरली. त्यांच्या संपादकांनी हे पाहिलं. त्यांनी बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्याकडे विचारणा केली की आणखी काही माहिती आहे का?
अशा वेळी नकारार्थ मान बंकिमचंद्रांनी डोलावली. तितक्यात संपादकांना बंकिमचंद्र यांच्या टेबलवर एक कागद दिसला, ज्यावर काही मजकूर लिहिला होता. त्यांनी तो कागद हातात घेतला आणि त्यावर असणारा मजकूर वाचला. त्याने ते प्रभावित झाले आणि हाच मजकूर उरलेल्या जागेत लावण्याच्या सूचना त्यांनी बंकिमचंद्रांना दिल्या. हा मजकूर म्हणजेच वंदे मातरम. अर्थात हा किस्सा सांगितला जातो. पुढे 1896 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात पहिल्यांदा हे गीत गायलं गेलं. त्यानंतर मात्र सर्वत्र याचं सामूहिक गायन सुरू झालं. याचा एवढा धसका ब्रिटिशांनी घेतला की स्वदेशीची चळवळ ऐन भरात असताना पूर्व बंगालचा Governor Fuller नावाचा ब्रिटिश अधिकारी होता. त्यानं नोव्हेंबर 1905 साली या गीतावरती बंदी आणली. योगायोगानं त्या दिवशी देखील 7 नोव्हेंबर हीच तारीख होती. आता पाहूयात बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्याबद्दल. बंगाल प्रांतातील कलकत्ताजवळून थोड्याच अंतरावर असलेल्या नहाटी या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. 1858मध्ये बंकिमचंद्र कलकत्ता विद्यापीठाचे पहिले पदवीधर बनले आणि पुढे त्यांना शासकीय नोकरीही मिळाली. एकीकडे नोकरी सुरू असतानाच त्यांनी लेखन देखील सुरू ठेवलं. गुरुस्थानी मानलेल्या ईश्वरचंद गुप्त यांच्या संवाद प्रभाकर या नियतकालिकांमधून त्यांनी त्यांच्या कविता प्रसिद्ध करू लागल्या. दुर्गेश नंदिनी, कपाल कुंडला, मृणालिनी, विषवृक्ष, इंदिरा, चंद्रशेखर अशा एकापाठोपाठ एक कादंबऱ्या प्रसिद्ध झाल्या आणि अल्पावधीतच ते लोकप्रियही झाले. 1864मध्ये राजमोहन्स वाईफ ही पहिली कादंबरी त्यांनी इंग्रजीमध्ये लिहिली. ती कादंबरी दी इंडियन फील्ड या वृत्तपत्रात क्रमशः प्रकाशित झाली. या इंग्रजी कादंबरीनंतर मात्र त्यांनी आपल्या सर्व कादंबऱ्या मातृभाषेत म्हणजेच बंगालमध्येच लिहिल्या. सरकारी नोकरीत त्यांना बराच स्थान असायचा. असं असून सुद्धा त्यांनी आपल्या कार्यालयात बऱ्याच इंग्रजी अधिकाऱ्यांचीही गय केली नाही. वेळप्रसंगी मुजोर इंग्रजी अधिकाऱ्यांविरुद्ध न्यायालयात खटले दाखल करून आणि कठोर शिक्षा ठोठावून आणण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं. तर बंकिमचंद्र आणि वंदे मातरमबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करा.